काय भरपूर म्हणजे आपण नेहमीच्या राजकारणात एक जातीपातीची गणितं असतात, पैशाची गणितं असतात किंवा हे असतात. पण मला असं वाटतंय की आता जे काही युवक आहेत किंवा जी नवीन विचारसरणी आली आहे किंवा जे विचार करू शकतात ते नक्कीच हा विचार करतील की 10 वर्षापूर्वीचं राजकारण वेगळं होतं आणि आता गावाला कशाची गरज आहे. जर आपल्याला सांगोला सिटीमध्ये काहीतरी करायचं आहे, स्वच्छ पारदर्शक कारभार करायचा असेल तर एक चांगली नगरसेवकांची, नगराध्यक्षाची अशी टोटल टीम तिथं नगरसेवकां आपल्या निवडणुकीतून निवडून येणं गरजेचं आहे. तर मला तुम्हाला हीच कळकळीची विनंती करायची की आज आता बरेचसे, जसं सर म्हटलेत की पॅनलवर काम चालू आहे, सगळ्याची कोण कोणाचे उमेदवार किंवा काही ठिकाणावरून हे होते, तर त्यातले जे चांगले उमेदवार आपल्या बरोबर येण्याची इच्छा व्यक्त करतायत त्यांना आपण बरोबर घेतोय आणि एक चांगला स्वच्छ पारदर्शी कारभार कसा होईल पुढच्या 5 वर्षामध्ये, जो आपल्याला नगरपालिकेला एक प्रगतीच्या पथावर घेऊन जाईल, त्याच्यामध्ये आपल्याला खूप सुधारणा करायला लागणार आहे आणि याच्यासाठी अभ्यासाची गरज आहे. कारण जसं म्हटलं की आपलं नगरपालिकेचं क्षेत्र हे खूप मोठं आहे, म्हणजे आपण आता खारवडवाडी म्हणजे अगदी माझ्यामते नदीपर्यंत क्षेत्र आहे, म्हणजे 5 किलोमीटर जवळजवळ क्षेत्र आहे. त्याच्यामधले प्रभागातले बरेचसे रस्त्याचे प्रॉब्लेम असतील किंवा लाईट्सचे प्रॉब्लेम असतील, हे सगळंच्या सगळं पूर्ण जर जे आपल्या नगरपालिकेच्या म्हणजे क्षेत्र जे आहे त्याच्यात सगळं करायचं म्हटलं तर खूप बजेट आपल्याला लागणार आहे. तर ज्या काही केंद्र शासनाच्या असतील किंवा राज्य शासनाच्या विविध स्कीम्स असतील त्याचा थोडासा अभ्यास करून आपल्या गावातले जे प्रभागात म्हणजे पर्टिक्युलरली काय गावातले रस्ते हे आता ते भुया ह्याचं जे गटारीचं जे काम चालू आहे त्याच्यासाठी उखरलेले आहेत, ते मे बी काही काळानंतर पूर्ण पण होतील. पण असे बरेचसे प्रभाग आहेत, म्हणजे प्रत्येक प्रभागाचे वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत की तिथं गटारींचा तर विषय नाही, पण रस्ते बेसिकच बनलेले नाही आहेत. तर ते रस्ते, लाईट, पाणी या सगळ्या सुविधा आपल्या म्हणजे जे कार्यक्षेत्र ज्याच्यामध्ये बाहेरच्या बाजूला आहेत, वाड्या वस्त्या आहेत, तिथं आपल्याला करायला लागणार आहे. प्रत्येक प्रभागाचे वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत, वेगवेगळ्या समस्या आहेत, त्या घेऊन आपल्याला काम करायला लागणार आहे. आणि असा एक प्रगतीचा विचार घेऊन मी तुमच्या पुढे येत आहे. हे सगळं मी एकटा करेन असं शक्य नाही आहे, हे सगळं तुम्ही मिळून आपल्याला करायचं आहे. आपण सगळे मिळून आपल्या लोकप्रतिनिधींकडे जाऊ शकतो, एखादी स्कीमचा अभ्यास करून त्यांना सांगू शकतो की ही स्कीम अशी आहे, याला जर तुम्ही थोडंसं केंद्र सरकारकडे खासदार निधीतून असू देत किंवा आमदार निधीतून असू देत किंवा इथले जे काही लोक प्रशासन आहे त्याच्यातनं असू देत की आपल्याला निधी उपलब्ध करून देता येईल आणि आपल्या प्रभागातली कामं आपल्याला करता येतील. तर अशा पद्धतीनं थोडंसं अभ्यास करून गेलं तर आपल्याला आपलं गाव जे आपलं गतवैभव होतं नगरपालिकेचं किंवा गावाचं ते आपल्याला परत आणता येईल. तर या सगळ्यासाठी तुमच्या साथीची मला खूप गरज आहे आणि तुम्ही सगळेजण नक्की विचार करून मला मदत कराल अशी मी तुम्हाला अपेक्षा व्यक्त करतो. तुमच्या मदतीची, तुमच्या आशीर्वादाची, तुमच्या पाठबळावरच मी उभा आहे आणि ते तुम्ही नक्की माझ्या पाठीमागे उभे राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो.